स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथील माध्यमशास्त्र संकुलनात आज रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सुहास पाठक यांच्या पुढाकाराने व तसेच माध्यमशास्त्र संकुलनाचे संचालक प्रोफेसर डॉक्टर राजेंद्र गोणारकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा पालक मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान प्रकुलगुरू डॉक्टर माधुरी देशपांडे यांनी भूषवले. तसेच प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर एम के पाटील यांची उपस्थिती होती. डॉक्टर एम के पाटील यांनी नवीन शैक्षणिक पद्धती या विषयावर विद्यार्थी व पालक यांच्यासोबत संवाद साधला. विद्यार्थ्यांना वळण लावण्याचे काम हे प्राध्यापकांचेच नव्हे तर पालकांचे पण कसे आहे यावर डॉक्टर घनश्याम येळणे सरांनी प्रकाश टाकला. पालक मेळाव्यामध्ये नुकतेच नेट पास झालेले संशोधक विद्यार्थी सतीश वागरे यांचा सत्कार प्रकुलगुरू डॉक्टर माधुरी देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला आजी माजी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचा समारोप डॉक्टर शैलजा वाडीकर यांनी केला तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुहास पाठक यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर सचिन नरंगले यांनी केले.
मिळावं. त्यापुढे का शासकीय जॉब मिळतील का निमशासकीय आहे का आहे आम्हाला काही कळत नाही. रोजगार आम्ही माणसं, शेतकरी माणसं, आम्हाला त्याच्यातले काय अनुभव नसल्यामुळे मी अशी विनंती करतो की ज्या आमच्या विद्यार्थ्यांना पुढे हे काय करू शकतात का ना तिकडले बी परके नव्हत ना इकडले बी नव्हत, काहीतरी काय उद्देश या विद्यापीठाचं नाव करावं ही माझी इच्छा आहे. अशी तरी मी ताईंना अशी विद्यार्थी सांगतो इच्छितो की ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहिले आहे लोकशाही पद्धतीनं, जे आम्हाला बाबासाहेबांना जे शिष्यवृत्ती मिळून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार जी योजना मिळते ते आतापर्यंत जे आम्हाला मिळालं याचं कारण काय आहे? आमची उपजीविका कशी भागावं, आमच्या लेकरांचे शिक्षण कसं व्हावं, त्याचा पाठपुरावा तुम्ही देखील केलं केलं पाहिजे समाज कल्याणला. आजपर्यंत बी आमच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली.
संचालक डॉक्टर ढगे, डॉक्टर शिंदे, सगळा शिक्षक वृंद, doctor Narangale, doctor Jamdade, doctor Jondhale, doctor Yadav, जमलेले सर्व पालक मंडळी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, छान कौटुंबिक सोहळा आहे नाही का? सगळे एकत्र जमलो आपण.
सर्वप्रथम सगळ्या पालकांचा आभार. आपण आवर्जून आपलं व्यस्त कार्यव्यस्त असताना सुद्धा वेळात वेळ काढून शिक्षकांनी केलेल्या मागणीला मान देऊन आपण इथे उपस्थित झाले आहात ज्ञानतीर्थ परिसरामध्ये. आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन त्यासाठी आणि धन्यवाद सुद्धा. आणि अभिनंदन याच्यासाठी की आपण खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. माध्यमशास्त्र संकुल हे वेगवेगळ्या सोयी सुविधांनी आता अगदी नेटक्या शब्दांमध्ये गोणारकर सरांनी सांगितलेलं आहे की कोणत्या कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत. आपला शिक्षक वृंद सुद्धा अतिशय प्रशिक्षित, अतिशय अनुभवी असा आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन की आपण योग्य निर्णय घेतलेला आहे आणि आपला पाल्य योग्य सहवासामध्ये आणि योग्य मार्गदर्शनाखाली नक्कीच उज्ज्वल भविष्याची वाटचाल करत आहे, याबद्दल काहीच शंका नाहीये. आता हे कार्यक्रम ज्या पद्धतीने नियोजित केलेला आहे माध्यमशास्त्र संकुलाने, याच्यावरूनच आपल्या लक्षात येईल की माध्यमशास्त्र संकुल आणि पर्यायाने स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांची कार्यसंस्कृती हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. इथे सायन्स आणि टेक्नॉलॉजीचे अधिष्ठाता आपल्या बरोबर आहेत डॉक्टर येळणे सर. मी सुरुवातीला त्यांचं नाव घ्यायला विसरलेले होते, पण सर इतक्या बरोबर आहेत की पहिल्यापासूनच आम्ही सहकारी राहिलेलो आहोत सगळेजण. तर सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर येळणे हे सुद्धा आवर्जून तिथे उपस्थित राहिलेले आहेत. भाषा आणि भाषाशास्त्र संकुलाचे पण संचालक आहेत. तर आपल्याकडे विद्यापीठातल्या वेगवेगळ्या प्राधिकरण आणि वेगवेगळ्या संकुलामधली मोठमोठी मंडळी आज इथे आपल्या समोर उपस्थित आहेत. आपल्याला जे काही शंका असतील किंवा आपल्याला जे कुठे काही सूचना वगैरे द्यायच्या असतील तर सगळेजण त्यासाठी सुसज्ज आहेत. आताच उल्लेख केला गोणारकर सरांनी, दर्पण दिनाचा कार्यक्रम झालेला होता आणि त्या कार्यक्रमात सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या चांगल्या संकल्पना त्यांनी मांडलेल्या होत्या. वेगवेगळे वेगवेगळ्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी आवर्जून मार्गदर्शन करण्यासाठी ते उपस्थित राहत आहेत. सत्य आहे नाही का आपण जे त्यांचं बोलतोय? आणि कौटुंबिक सोहळा आहे तर वाजंत्री हवीच नाही का, कारण सोहळाच आनंदाचा आहे हा. तर बाकी विद्यापीठाबद्दल माहिती आपल्याला आहेच, त्याच्यामुळे त्याबद्दल बोलण्याचं काही त्याच्यामध्ये कारण नाहीये. तर आणि वेबसाईटवर पण आपल्याला वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळी संकुलं, त्या अनुषंगाने आपण देत असलेले सगळे अभ्यासक्रम याची पूर्ण यथायोग्य अशी आपल्याला तिथे माहिती मिळतच असते.
त्यामुळे त्याच्याबद्दल पण बोलायचं काही कारण नाहीये. तर अजून एक मला या संकुलामधला एक चांगला गोष्ट अशी आढळून आली की दर्पण दिनाच्या निमित्ताने सुद्धा ज्या ज्या लोकांना रोजगार प्राप्त झालेला होता किंवा ज्यांनी स्वतःनी रोजगार स्वयंरोजगाराचं कास धरलेली होती अशा काही विद्यार्थ्यांचा तेव्हा सत्कार झालेला होता. आणि आजही मला आवडलं की मान्यवरांचा सत्कार करण्यासाठी शिक्षकांना त्यांनी जसं बोलावलेलं तसंच नेट पास झालेला विद्यार्थी याला सुद्धा त्यांनी आवर्जून मानाने व्यासपीठावर बोलावलेलं होतं. त्याच्यामुळे आपल्या संकुलामध्ये कशा पद्धतीने कामकाज चालतं याची आपल्याला नक्कीच कल्पना आलेली असेल. महिलांची पण इथे लक्षणीय अशी उपस्थिती दिसून येते, याचा विशेष आनंद होय की नाही वाडीकर मॅडम? आपल्याला नेहमीच वुमेन एम्पॉवरमेंट सक्षमता ह्या हिशोबाने महिलांचं किती प्रमाण आहे याकडे आपलं इतकं लक्ष असतं आणि आवर्जून उपस्थित राहतात, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. आणि पालकत्वाची पण कल्पना पाटकर मॅडमची मला छान वाटली खूप की अशा पद्धतीचं पालकत्व हे पण म्हणजे विचार करण्यासाठी आणि कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तर समानता, समानतेवर अधिष्ठित असं जे आपले निर्णय आहेत, आपल्या ज्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत, तर ह्या नक्कीच आपल्याला दाखवून देतात की संकुलाकडून एक वेगळा आदर्श आपल्यासमोर ठेवला जात आहे. आत्ताच जोंधळे सरांनी उल्लेख केला होता गोष्टीचा की प्रगती पुस्तक पाहिलं आणि मुलालाच खूप रागवलं की प्रगती तुझी बरोबर नाही, आणि नंतर लक्षात असं आलं म्हणजे गमतीचा भाग आहे मिरासदार मिरासदारांच्या त्या गोष्टीमधला की ते प्रगती पुस्तक वडिलांचं स्वतःच होतं आणि त्यांना त्याची जाणीव नव्हती. तर पण आपल्याला आनंदच आहे ना त्याच्यामध्ये की आपल्यापेक्षा आपले पाल्य पुढे जात आहेत, ही फार अभिमानाची आणि अतिशय आनंदाची आणि अतिशय कौतुकाची अशी गोष्ट आहे. त्या गोष्टीत घडलं तसं जरी काही नसेल तरी आपल्या पुढे आपले जात आहेत विद्यार्थी आणि वेगवेगळ्या दिशा आहेत प्रगतीच्या, त्या पण ते पादाक्रांत करत आहेत, तर ही अतिशय कौतुकाची आणि अनुकरणीय अशी गोष्ट आहे. आत्ताच वाघमारे सरांनी एक शंका व्यक्त केली की त्यांनी एक धन्यवाद पण व्यक्त केलेले होते की प्रवेशाचं सगळं प्रक्रिया संपलेली होती आणि त्यांचं काही आर्थिक अडचणी सुद्धा होत्या, असं असताना सुद्धा त्यांच्या पाल्याला अतिशय मैत्रीपूर्ण असं मार्गदर्शन केलं गेलं आणि त्याला तिथे प्रवेश मिळवून दिला गेला, याच्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. खूप चांगलं वाटतं आम्हाला की तुम्ही असं जेव्हा व्यक्त करता की शिक्षक वृंदांनी चांगले उपक्रम राबवलेले आहेत, आपल्याला मदत केलेली आहे, आपण पुढे येऊन आवर्जून ते बोलून दाखवता, याचा आम्हाला खूपच आनंद आहे. तक्रार झाल्यानंतर तक्रारीचा आवाज मोठा असतो, पण तितकाच आवाज जर आपण बोलून दाखवता की चांगलं झालेलं आहे तर हे खूप सकारात्मक असं आम्ही समजतो. तर ह्या पद्धतीने आपले जे कोणते आपले त्याच्यामध्ये विचार असतील, आपल्या ज्या कोणता अनुभव आलेले असतील तर आमच्याकडे ते व्यक्त करत चला. आणि पालक मेळावा आज आहे म्हणून आजच फक्त यायला पाहिजे असं नाहीये, तर विद्यार्थ्यांना जसं आम्ही चोवीस तास आमच्यासाठी संकुलाचे दार आमच्यासाठी ओपन असतात, ऑनलाईन ऑफलाईन माध्यमातून त्यांना ज्या कोणत्या शंका असतील, जी कोणती त्यांची गरज असेल, अडचण असेल, त्याच्यासाठी आम्ही सगळेच जण सदैव त्यांच्यासाठी उभे असतो. त्याच पद्धतीने पालकांसाठी सुद्धा त्यांच्या अडचणी असतील तर अडचणींसाठी किंवा ते सूचना देणार असतील तर सूचनांसाठी आपल्या सगळ्यांचं नेहमीच आमच्या ज्ञानतीर्थ संकुलामध्ये परिसरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे नेहमीच. तर वाघमारे सरांनी जे सांगितलं की त्यांना थोडीशी शंका आहे की नक्की काय पद्धतीने आपल्याला आता आपल्या पाल्याचं भवितव्य कसं असणार आहे. तर आता अजून आपला बराच कार्यक्रम बाकी आहे, फक्त थोडंसं दोन तीन पहिल्यांदाच पूर्वनियोजित असे जे काही कार्यक्रम होते त्याच्यामुळे मी आपल्यासोबत जास्त वेळ थांबू शकत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. पण एवढीच मी ग्वाही देते सगळ्या शिक्षक वृंदांच्या वतीने की आपल्या ज्या कोणत्या अडचणी आहेत किंवा शंका आहेत मनामध्ये ते नक्कीच दूर होतील.
आपण साजरी करतो त्याच्या मागं काहीतरी एक शास्त्रीय दृष्टिकोन दडलेला असतो. अर्थातच ते सांगण्याची पद्धती वेगळी असतात, काही ठिकाणी त्याला अंधश्रद्धेचं स्वरूप दिलं जातं, त्या गोष्टी वेगळ्या, पण एकंदरीतच आपली जी संस्कृती आहे ती अतिशय प्रभाव आणि प्रगल्भ अशी ही संस्कृती राहिली आहे. या संस्कृतीचं फक्त भारतातच नव्हे तर देश जगभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीने एक वेगळ्या त्याच्याबद्दलची एक आपल्याला माहिती आहे की त्याची एक वेगळी दर्जा त्याच्याबद्दलचा प्राप्त झालेला आहे. त्याच पद्धतीनं शैक्षणिक परंपरेची देखील आपली एक खूप प्राचीनता राहिली आहे. अगदी इसवी सन पूर्वच्या काळामध्ये तक्षशिला असेल, विक्रमशिला असेल किंवा नालंदासारखी विद्यापीठ आपली आपल्याकडे अस्तित्वात होती. यामध्ये प्रामुख्यानं या ठिकाणी मला उल्लेख करावा असा वाटतो त्या नालंदा विद्यापीठाचा, ज्या ठिकाणी साधारणतः दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत असत आणि त्यांना ते शिक्षण दानाचं कार्य करणारे दोन हजार शिक्षक त्या ठिकाणी रात्रंदिवस त्यांच्या सहवासामध्ये असायचे. म्हणजे ते फुल्ली रेसिडेन्शियल अशा टाईपचं ते शिक्षण पद्धती होती. दहा हजार विद्यार्थी, दोन हजार शिक्षक रात्रंदिवस एकत्र राहत आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना ते शिक्षण दिलं जातं. म्हणजे याचा अर्थ आपण जो आज सध्या एक महत्वाचा घटक जो डिफाईन करतो त्याला स्टुडंट टीचर रेशिओ, म्हणजे प्रत्येक पाच विद्यार्थ्याच्या मागे साधारणतः एक शिक्षक आणि तो रात्रंदिवस आपल्या सोबत आपल्या सहवासामध्ये राहणारे, आपल्यामध्ये असलेल्या उणिवा असतील, आपल्यातले असलेले जे चांगली गोष्टी आहेत, वैगुण्य असते, सर्वांवरती ते बारकाईनं अभ्यास करून आपल्याला त्या पद्धतीच्या सूचना देणार होते आणि त्या माध्यमातून आपला एक व्यक्तिमत्वाचा जो विकास आहे किंवा आपली एक आकलन शक्ती आहे ती वाढवण्याचं जे कार्य ते अहोरात्र करणार होते. अशा परंपरेमधून आपण ही शिक्षण पद्धती रुजवलेली आहे. आणि या नालंदा विद्यापीठाचं आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या विद्यापीठामध्ये फक्त भारतातीलच विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत नसत, तर इतर देशातील विद्यार्थी, ज्यामध्ये प्रामुख्यानं चीन असेल, जपान असेल, कोरिया असेल किंवा इटली असेल, अशा विविध देशातील विद्यार्थी देखील त्या ठिकाणी येऊन ते शिक्षण आत्मसात करत असत. त्या ठिकाणी फक्त वेद किंवा या पद्धतीचं शिक्षण दिलं जात नसेल तर त्याच्यासोबत ज्या माणसाला जगण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या कला आहेत त्याबद्दलचं देखील शिक्षण त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलं जायचं. आणि ज्या योगे हेच विद्यार्थी बाहेर देशामध्ये त्यांच्या मायदेशी परतल्यानंतर त्यांच्या राष्ट्राचा जो जी प्रगती झालेली आज आपण पाहतो, जपानसारखा अतिशय छोटासा देश जागतिक जागतिक स्तरावरती एक बलाढ्य किंवा तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये अतिशय प्रगत असं राष्ट्र म्हणून उपस्थित येऊ शकलं, किंवा कोरियासारखं देश असेल किंवा चायना असेल, अशी जी राष्ट्र आज उदयास आली, जी प्रगत राष्ट्र म्हणून उदयास आली, ज्या